आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणची कन्या कुमारी स्नेहा योगेश बागड हिने रोवला यशाचा झेंडा. गुणवत्ता असेल तर त्याच्या पुढे परिस्थितीही नतमस्तक होते. यशाचे मंगलस्वर निनादतात असे म्हटले जाते. याचाच प्रत्यय बागलाण तालुक्यातील सटाणा शहरातील प्रसिद्ध योगेश रेडीमेड कापड दुकानाचे संचालक योगेश विश्वनाथ बागड यांची कन्या स्नेहा योगेश बागड हिने यशाचे मोर उमटवत बागलाण तालुका, सटाणा शहराचे नाव उज्ज्वल केले आहे. स्नेहा हिने ग्वाल्हेर, मध्य प्रदेश येथे 12वी नॅशनल चॅम्पियन बॉक्सिंग स्पर्धेत एक नंबर येऊन गोल्ड मेडल व सुवर्णपदक मिळवले व लाडशाखीय वाणी समाजाचे नाव उज्ज्वल केले. तिला स्पोर्ट्स शिक्षक विनयसिंग वालिया यांचे मार्गदर्शन लाभले. तिच्या आयुष्यात आई वडिलांची भक्कम साथ आहे व तिने स्वतः घेतलेली मेहनत असल्याचं तिने सांगितलं. नंतर लगेचच तिचे नेपाळ येथे होणाऱ्या इंटरनॅशनल लेवलमध्ये सिलेक्शन झालं. तिच्या या यशाबद्दल महाराष्ट्र वाणी युवा मंच सटाणा शहर सर्व पदाधिकारी व तसेच सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून कौतुक केले जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.